लोकसभेसाठी खासदार सुजय विखे पाटील यांची भाजपातर्फे उमेदवारी जाहीर. सावेडी गाव या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी. नगर दक्षिण लोकसभेसाठी खासदार सुजय विखे पाटील यांची पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल सावेडी या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, निखिल वारे, माजी नगरसेवक महेश तवले, माजी नगरसेवक रामदास आंधळे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी नगरसेवक संपत बारसकर आणि भाजपाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी खासदार सुजय विखे हे मोठे मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास निखिल वारे यांनी बोलून दाखवला. तसेच खासदार सुजय विखे यांच्या विजयाची घोषणा आत्ताच देण्यात आल्या.
तुम आगे बढ़ो. माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांचा, अहिल्यानगर करणाऱ्या सरकारचं.
माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील तसंच पंकजाताई मुंडे यांना तिकीट भेटल्याबद्दल जो आनंदोत्सव साजरा केला गेला, अतिशय फटाकड्याची आतषबाजी केली गेली. त्या ठिकाणी मोठमोठे फटाकडे वाजवून या ठिकाणी आपल्या निर्मलनगर परिसरातील प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांच्या वतीनं जो आनंदोत्सव साजरा केला गेला, त्याचं प्रत्यंतर नुसतंच फटाकड्यात नाही तर सुमारे 81% मागच्या वेळेस मतं पडले होते. ह्यावेळेस त्याच्यापेक्षा जास्ती मतं आपण आपल्या भागातून देऊन आकडेवारीतून आपण आपली हे दाखवून देऊ. कसं बोलणारे खूप असतात, काम करणाऱ्यांनी मतदानातून दाखवून आपण देऊ एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
संपतराव बोला थोडं तुम्ही आता, तुम्ही पहिल्यांदा आला तिकडं.
आणि पुन्हा एकदा माननीय रामदास शेटजी आंधळे हे अतिशय आम्हाला सहकार्य करतात. नुसतंच विकास कामांसाठी नाही, ज्या ज्यावेळेस पैसे पाण्याची गरज पडेल त्या त्यावेळेस देखील त्यांना फोन केला.
तुम आगे बढ़ो. माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांचा, अहिल्यानगर करणाऱ्या सरकारचं. भारतीय जनता पार्टीचं.